कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडक कारवाई करण्यात आली असून पाण्याच्या पितळी मीटर चोरी प्रकरणी रेकॉर्डवरील आरोपीसह दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 39 पाण्याचे मीटर व 1,08,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती अन्वेषण शाखेकडून देण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात घरगुती पिण्याच्या पाण्याच्या कनेक्शनचे पितळी मीटरच्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ होतीये. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांना या गुन्ह्याच्या तपासाचे आदेश दिले होते. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोपनीय माहिती आणि तांत्रिक साधनांचा वापर करून या चोरींना आळा घालण्याच्या अनुषंगाने कार्य तपास चालू केला. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की कोल्हापूर शहर परिसरात प्रदीप मस्के याने मोठ्या प्रमाणात पितळी मीटर चोरून त्यांची विक्री सुरू केली आहे. तो कबनूर गावच्या ओढ्याजवळ मीटर विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळताच पोलीस पथकाने सापळा लावून मस्के याला ताब्यात घेतले. प्रदीप मस्के याच्या ताब्यातून चोरीची 10 पितळी मीटर जप्त करण्यात आली आहे. त्यानंतर सखोल चौकशीत मस्केने आणखी पाण्याच्या मीटरची चोरी करून बाळू गोसावी याला विकल्याचे उघड झाले. गोसावी याला देखील अटक करण्यात आली असून त्याच्याकडून 29 चोरीची पितळी मीटर जप्त करण्यात आली आहे. असा एकूण 39 पितळी मीटर आणि इतर चोरीचा माल असा 1,08,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.